नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, नरेंद्र मोदी सरकारनं जीएसटी कमी केलेला आहे. म्हणजे अर्थमंत्री जे आहेत सीताराम अ, अ, या यांनी तसा प्रस्ताव दिलेला आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेट मंत मंत्रिमंडळाने हा जीएसटी कमी केलेला आहे. तर जीएसटी कमी केल्यामुळं कोणत्या कोणत्या गाड्या किती किती प्रमाणामध्ये स्वस्त झाल्या ते आज आपण बघणार आहोत. म्हणजे खरंच वाहनं स्वस्त झालेत का? पूर्वी यापूर्वी वाहनांच्या किमती किती होत्या, आता त्या किती वाढलेल्या आहेत, तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, तर याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, आपण जर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रासह देशभर दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, म्हणजे त्यामध्ये नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री झाले. नरेंद्र मोदी दोन हजार चौदाच्या अगोदर गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस ते वारंवार सांगत होते की भाई और बहनों, देश में बहुत महंगाई बढ़ गई है, आपकी बार मोदी सरकार महंगाई अब नहीं बढ़ेगी, महंगाई कम हो जाएगी. अशा पद्धतीच्या वल्गना ह्या नरेंद्र मोदी यांच्याकडून सातत्याने केल्या जात होत्या. परंतु बघा, दोन हजार चौदाला मोदीचं सरकार आलं, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाच्या किमती झाल्या अडीचशे रुपयेचा डॉ अडीचशे रुपये डॉलरला एक बॅलर पेट्रोल आणि डिझेलचा मिळणारा तो पन्नास रुपयावरती आला आणि तरी देखील महागाई कमी झाली नाही, उलट महागाई वाढली. नरेंद्र मोदी सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरती बघा कसा प्रकारामध्ये टॅक्स लावला. आता पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे ज्या वेळेस अटल बिहारी वाजपेयी हे सरकार सत्तेत आलं आणि सरकार सत्तेत आल्यावरती त्यांनी पंचवीस हजार किलोमीटर वर्षाला रस्ते बनवायचे, त्याच्यासाठी पेट्रोलवर आणि डिझेलवर एक एक रुपया टॅक्स लावला, तो रोड टॅक्स म्हणून. तर तो टॅक्स नरेंद्र मोदी सत्तेत आल्या आल्या पेट्रोल डिझेलच्या केंद्रीय पातळीवर म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर कम किमी कमती कमी किमती कमी झाल्या की नरेंद्र मोदी सरकारनं त्याच्यावर पंचवीस रुपये पेट्रोल पंधरा रुपये पेट्रोलला आणि पंधरा रुपये डिझेलला टॅक्स लावला होता, रोड टॅक्स. म्हणजे पेट्रोल डिझेल जे तीस पस्तीस रुपयावर यायला पाहिजे होतं तसं झालं नाही, उलट टॅक्स वाढवला. टॅक्स वाढवल्यामुळं ते पेट्रोल डिझेल आहे ह्या किमतीला राहिलं. त्यानंतर मात्र जी महागाई वाढत गेली ती पेट्रोल जे साठ रुपयाचं पेट्रोल शंभर रुपयावरती नरेंद्र मोदींना नेलं, शंभरच्या वरती एकशे दहा वरती, आणि तिथं नेऊन ठेपवलं. त्याच्यामुळे देशामध्ये महागाई दहा वर्षामध्ये दुपटी तिपटीनं वाढली.
हिरो होंडाची स्प्लेंडर गाडी ही अवघी साठ हजार रुपयाला भेटायची, ती आता एक लाख वीस हजारापर्यंत झाली, म्हणजे दुपटीनं किमती वाढल्या. जी मारुती आठशे कार दोन लाखाला होती ती मारुती आठशे कार आता पाच लाखाला मिळते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदी याने यांनी टॅक्स लावला. त्यानंतर बघा जीएसटीचे जे संकलन करण्यात आलं, या जीएसटी मध्ये अठ्ठावीस टक्क्यापासून पाच टक्क्यांपर्यंत टॅक्स, म्हणजे पाच टक्के ते अठ्ठावीस टक्केपर्यंत काही वस्तूंवरती. आता त्या पाच टक्क्याचा पंधरा टक्के केलेला आहे, वीस टक्के केलेला आहे. म्हणजे गव्हर्नमेंटचा टॅक्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे की कच्च्या मालाला बी टॅक्स आणि पक्क्या मालाला बी टॅक्स. जसं की बघा आता केरळमध्ये टायराच्या कंपन्या आहेत, हे कंपन्या टायर रबर, कच्चं रबर तयार करतात, झाडापासून जमा करतात आणि त्याचं रबर तयार करतात आणि ती रबर टायर कंपनीला पाठवलं जातं. तर ती जीएसटी अठ्ठावीस टक्के लावून ते टायर कंपनीला दिलं जातं. टायर कंपनी टायर तयार करते आणि ते तो टायर जी गाड्या बनवणारी कंपनी आहे त्या गाड्या बनवणाऱ्या कंपनीला अठ्ठावीस टक्के जीएसटी लावून देते. म्हणजे जर शंभर रुपयाची वस्तू असेल तर बघा शंभर रुपयाच्या वस्तूला कच्च्या रबर कच्ची रबर जर बनवणारी कंपनीनं अठ्ठावीस टक्के जीएसटी लावला तर एकशे अठ्ठावीस रुपयाला ते पुढे विकलं जातं. आणि जी कंपनी टायर बनवते ती टायर बनवून एकशे अठ्ठावीसचं बघा एकशे बावन्न त्रेपन्न रुपयाला जाते, बावन्न चोपन्न रुपयाला. आणि ती गाडी तयार झाल्यानंतर आता ही ह्या टायर जी गाडी बनवणारी कंपनी आहे त्या कंपनीला दिल्यानंतर बघा साहजिकच ती कंपनी पुन्हा अठ्ठावीस टक्के जीएसटी लावून बाजारात गाड्या विकायला शोरूमला लावल्या जातात. आता तिथं शोरूमला विकायला लावल्यानंतर देखील बघा रोड टॅक्स, जीएसटी, आमक तमक लावून म्हणजे एक रुपयाची गाडी तयार झालेली तिला दहा रुपये किंवा शंभर रुपये म्हणजे दहा पट्टीनं ती महागाई वाढली. अशा पद्धतीनं नरेंद्र मोदींना जो हा जीएसटी म्हणजे इंग्रजांच्या पद्धतीचा हा टॅक्स लावलेला आहे, हा इंग्रज पठाणी पद्धतीचा टॅक्समुळं महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढली होती. तर आता सरकारने ह्याच्यामध्ये दिलासा द्यायचं ठरवलेलं आहे. आता हा जो टॅक्स आहे हा जो अठ्ठावीस टक्के पहिला जीएसटी होता, आता अठ्ठावीस टक्क्याचा जीएसटी हा अठरा टक्क्यांवरती आणण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. म्हणजे एक लाखाच्या गाडीला जो अठ्ठावीस एक लाख अठ्ठावीस हजार द्यावा लागायचे, म्हणजे अठ्ठावीस टक्के जो टॅक्स होता तो आता अठरा टक्के म्हणजे एक लाख अठरा हजार रुपयाला गाडी मिळणार, म्हणजे दहा टक्के. तसं पाहता जेवढी सवलत मिळायला पाहिजे होती तेवढी सवलत मिळालेली नाही. जी महागाई दुपटीनं वाढली होती ती महागाई तेवढ्या पटीत कमी झालेली आपल्याला दिसून येत नाही. आता ही निर्मला सीतारामन जी घोषणा केलेली आहे, आता ह्या चार मीटर कार आणि बाराशे सीसी पेट्रोल किंवा पंधराशे सीसी डिझेलपेक्षा कमी क्षमतेच्या वाहनावरला जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांमध्ये आणलेला आहे. म्हणजे मोठी वाहनं ह्याच्यात आहेत का? नाही. पंधराशे सीसी पेक्षा मोठी गाडी असेल तर ती अठरा टक्के जीएसटी नाही तिला.
किंवा बाईकला आता अठरा टक्के जीएसटी बसतोय, पण ट्रकला, मोठ्या गाड्या ज्या आहेत, समजा फॉर्च्युनर आहे तर ही पंधरा दोन हजार सीसीची आहे तर हिला नाही. मारुती कंपनीच्या काही गाड्यांना ही सवलत मिळू शकते, तर ते देखील आपण बघूया. बघा बघा आता हाही हे सण सुरू होण्याच्या अगोदरच बघा हे जीएसटी मध्ये कपातीच्या घोषणेमुळं अनेक वाहनांना म्हणजे आपल्याला खरेदी करता येतील. म्हणजे आता स्वस्त होणारी वाहनं कोणची कोणची आहेत ते देखील आपण बघू. आता बघा जीएसटीचं जे संकलन कमी झालेलं आहे यामुळे एकंदरीत सर्वसामान्य लोकांना याचा फायदा होणार आहे. आता याच्यामध्ये स्वस्त होणाऱ्या गाड्या म्हणजे बघा अठरा टक्क्यावरून अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यापर्यंत हा आता जीएसटी आलेला आहे. म्हणजे वस्तू व सेवा कर परिषदेने व्यापक सुधारणा करत देशातील सर्वाधिक खपाच्या चारचाकी तसेच मोटरसायकल वरील करात कपात केलेली आहे. या क्षेत्रामुळं क्षेत्रातील खरेदी खरेदीला गती मिळून मध्यमवर्गीयांचे चार चाकी घेण्याचे स्वप्न अधिक सुलभ होईल असं वस्तू असं सरकार म्हणतंय. वस्तू व सेवा करामधील बदलांच्या घोषणामुळे बघा आता ही सरकारला वाटतंय, परंतु किती पद्धतीनं महागाई कमी होईल या वाहनांमधली, फार थोड्याशा प्रमाणामध्ये कमी होईल. आता हे दिवाळीच्या तोंडावर केलंय. आता बघा बाराशे सीसीची पेट्रोलची पेट्रोलची गाडी म्हणजे कुठली आली बाराशे सीसी पर्यंत. आता मोटरसायकली बी आहे त्या काय काय बाराशे सीसीच्या तसल्या भारी आहे का, लय मोठे मोठे लोक फिरवते ती, ते पण आहे त्या. आता बाराशे सीसी म्हणजे बघा मारुतीच्या ज्या स्विफ्ट डिझायर, आता पंधराशे सीसी डिझेलमध्ये म्हणजे वॅगनर वॅगनर नाही तर ते मारुती आठशेचेच ग्रँड विटारा किंवा आता पेट्रोल का डिझेल कार तर मारुतीची नाही, पेट्रोल कारच आहे त्या मारुतीच्या. म्हणजे बाराशे सीसी पर्यंतच्या गाड्या त्या स्वस्त होणार आहे त्या. आणि पंधराशे सीसीच्या पर्यंत डिझेलच्या म्हणजे कार डिझेलची कुठली आली, निसान सनीची आली पंधराशे सीसीच्या आतली आहे निसान सनी, होक्स वॅगन आली, विंटो आली, त्याचबरोबर मारुतीची पेट्रोल आहे त्या सगळ्या टाटाच्या आल्या. ह्या ज्या सगळ्या टाटाच्या कार आहेत पंधराशे सीसी पर्यंतच्या ह्या सगळ्या कार आहेत, ह्या सगळ्या बघा बऱ्यापैकी स्वस्त होत आहेत. म्हणजे आता ह्याच्यामध्ये अं अठरा टक्के म्हणजे अं बघा कोणत्या कोणत्या गाड्या येतात ते तर आपण सांगितलेलं आहे. आता इंडिया ऑफ सोसायटी. आता पहिल्यांदाच वाहन खरेदी करणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे असं सरकारला वाटतंय. परंतु आता बघा ह्याच्यामध्ये काय काय झालंय. जीएसटी परिषदेच्या सुधारणेनुसार बाराशे सीसी पर्यंतच्या कमी आणि चार हजार मिमी पेक्षा जास्त लांबीच्या पेट्रोल, एलपीजी आणि सीएनजी वर चालणाऱ्या आणि पंधराशे सीसी पर्यंतच्या चार हजार मिमी लांबीच्या डिझेल वाहनांवरील अठरा टक्के दराने कर आकारला जाईल. यापूर्वी या अनुक्रमाने एक टक्के भरपाई उपकरण अठ्ठावीस टक्के, जीएसटी तीन टक्के भरपाई उपकरणे असं मिळून अठ्ठावीस टक्के जी एक आकारलेलं. तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या मोटरसायकलींवर पूर्वी अठ्ठावीस टक्के जीएसटी होता, परंतु आता त्यांना देखील अठरा टक्के जीएसटी लागू करण्यात येईल. आता हे वाहनांची लांबी रुंदी असं म्हटलेलं आहे. आता हे ई व्ही वाहनांवर पाच टक्के जीएसटी आकारला जाईल. म्हणजे ज्या इलेक्ट्रॉनिक वाहन आहेत का, ह्याला पूर्वी टॅक्स नव्हता, आता हिकडला कमी केलाय आणि त्या वाहनांवरती टॅक्स लावलाय. म्हणजे आता त्याची सुद्धा किमती वाढणार आहेत त्या वाहनांच्या. आता हे अशा प्रकारे सरकारचं म्हणणं आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये बघा, मोटरसायकल जर आपण म्हटलं, आ आता हे समजा एखादी आपण जर दहा लाखाची गाडी घ्यायला गेलो, आता दहा लाखाला अठ्ठावीस टक्क्याचा अठरा टक्के टॅक्स आला म्हणजे किती कमी झाले पैसे? अवघे पन्नास हजार रुपये. म्हणजे दहा लाखाची गाडी तुम्हाला फक्त पन्नास हजार कमी म्हणजे साडेनऊ. पूर्वी दहा लाखाची गाडी पाचच लाखात भेटत होती आणि ती पाच लाखाची गाडी आता दहा लाखात मिळणार आहे. दहा पाच लाखाची गाडी दहा लाखात भेटत ती आता, आणि आता ती दहा लाख किमतीची गाडी साडेनऊ लाखात, म्हणजे किती कमी झालं? काय सुद्धा ह्याचा लोकांना फायदा झालेला नाही. आता मोटरसायकल तुम्ही एक लाखाची घ्यायला गेले तर त्याच्यात पाच हजार कमी होणार आहेत. म्हणजे काय कमी झाली का? साठ हजाराची मोटरसायकल एक लाखाला एक लाख वीस हजाराला झाली आता, आणि पाच हजार कमी झालं. म्हणजे दात टुकरून पोट भरण्यासारखं हा जीएसटीचा उद्योग झालेला आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी वाढ झाली होती ती मात्र आपल्याला काहीही कमी दिसत नाही. सरकार सांगते फक्त वाहनं स्वस्त होणार, वाहनं स्वस्त होणार, पण किती स्वस्त होणार? अगदी एक लाखाची गाडी पन्नास हजाराला तर नाही भेटणार. एक लाखाची गाडी, एक लाख दहा हजाराची गाडी किंवा एक लाखाची गाडी पंच्याण्णव हजाराला फक्त मिळणार आहे. म्हणजे चार हजार पाच हजार फक्त कमी होणार आहे. ही जी महागाई जी दोन हजार चौदा पासून जी भरा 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 वाढवली ती महागाई पुन्हा कमी होईल असं सांगता येत नाही सरकारला सुद्धा. म्हणजे आता हे काय झालंय, जी गाडी जी कंपनी वाहनं बनवती ती कंपनी वाहनाचे पार्ट निर्माण करत नाही, ती पार्ट ते पार्ट इतर कंपन्यांकडून घेतले जातात. मग आता जर तुमची दहा लाखाची गाडी साडेनऊ लाखाला मिळणार असेल तर हे जे पार्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत ह्यांना त्याच्या सवलतीचा लाभ मिळणार आहे का? ह्या ज्या अठ्ठावीस टक्क्यांनी जीएसटी लावून देत होत्या, मग आता त्या अठरा टक्क्यांनी देणार आहेत का? जर त्यांनी अठरा टक्क्यांनी दिलं तर मात्र या गाडीची किंमत दहा टक्के म्हणजे एकंदरीत बघा एक लाख ते दोन लाखांनी कमी व्हायला पाहिजे. म्हणजे हे समजा त्या गाडीला चाक दिले तर त्या चाकाची किंमत कमी व्हायला पाहिजे, समजा लाईट दिली तर त्याची दहा टक्के किंमत कमी व्हायला पाहिजे. अशी सगळ्या ह्याची किंमत कमी धरून त्या पद्धतीने किंमत कमी व्हायला पाहिजे, परंतु तसं काहीही झालेलं आपल्याला दिसत नाही. फक्त विक्रीवरचा जो टॅक्स आहे अठ्ठावीस टक्के तो फक्त कमी केलेला आहे, स्पेअर पार्टवरचा टॅक्स कमी केलेला नाही. त्याच्यामुळं पार्ट वरचा टॅक्स जर कमी झाला तर मात्र महागाई बऱ्यापैकी कमी होऊ शकते, परंतु अशी महागाई कमी होणं कठीण झालेलं आहे. सरकार जरी सांगत असलं की आम्ही वाहन क्षेत्रामध्ये मोठी क्रांती घडवणार आहोत, परंतु जे आम्हाला दोन हजार चौदाच्या अगोदर गाडी दोन अडीच लाखाला मारुती कार भेटत होती ती आता पाच लाखाला सहा लाखाला मिळते. पंचावन्न हजार साठ हजाराची मोटरसायकल सव्वा लाखाला दीड लाखाला मिळते. तर ही महागाई दुपटीनं वाढलेली कशी कमी होणार आहे हेच आता सगळ्या लोकांना प्रश्न पडलेला आहे की एवढे मोठे जे वा जी किंमत वाढलेली आहे तर ही किंमत कधी कमी होणार आहे, हाच सगळ्या सगळ्यांसमोर पडलेला हा प्रश्न आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.